devendra fadnavis हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, ते ब्राह्मण समाजातून येतात आणि हाच मुद्दा अलीकडे राजकीय चर्चांचा केंद्रबिंदू ठरतोय. मराठवाडा हा भाग ऐतिहासिकदृष्ट्या मराठा समाजाच्या प्रभावाखाली आहे. इथलं राजकारण जात आणि धर्माच्या आधारावर बऱ्याच वेळा दिशा घेत असतं आणि याबद्दल आपण 2024च्या लोकसभेत पाहिलंच की मराठवाड्यात मराठा फॅक्टरचा परिणाम भाजपवर कसा झाला ते. पण आता सध्या वेगळ्याच गोष्टी समोर येत आहेत. खरं तर आपण अनेक वेळा राजकारणात जातीपातीच्या राजकारणावरून सुरू असणारे आरोप प्रत्यारोप पाहिले, पण आता थेट फडणवीसांनाच या गोष्टी बोलल्या गेल्याने अनेक चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्यात आणि मराठवाड्याचं राजकारण पुन्हा एकदा पेटलंय. आणि महत्त्वाचं म्हणजे यावेळी भाजपच्या एका महिला मंत्र्यांनी थेट जातीय राजकारणावर घणाघात केलाय. हे प्रकरण नेमकं काय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. मराठवाड्यात सध्या विविध आंदोलनं, मागण्या, आरक्षणाचे विषय आणि त्यासोबतच जातीय पातळीवर टीका टिप्पणीचं राजकारण जोरात आहे असं बोललं जातं. काही वेळा निवडणुकांच्या काळात जातीनिहाय मुद्दे उचलून धरले जातात. बरं, हे फक्त मराठवाड्यातच होत नाही तर संपूर्ण राज्यात होतं. याच पार्श्वभूमीवर भाजपच्या मंत्री meghna bordikar यांनी असे काही वक्तव्य केलंय ज्याची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात सुरू झाली आहे. मराठवाड्यातील राजकारण पुन्हा तापलंय. यावेळेस आवाज उठवलाय आरोग्यमंत्री meghna bordikar यांनी. त्यांनी माजलगाव इथं एका कार्यक्रमात जातीय राजकारणावर थेट टीका केली आहे आणि फडणवीसांवरील जातीच्या आधारे झालेल्या टीकेचाही खरपूस समाचार घेतलाय असं बोललं जाते. बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर असलेल्या आरोग्यमंत्री meghna bordikar माजलगाव येथील एका कार्यक्रमात सहभागी झाल्या. त्यांच्यासोबत अजित पवार गटाचे आमदार प्रकाश सोळंके देखील उपस्थित होते. एकाच मंचावर हे दोन नेते असतानाच meghna bordikar यांनी थेट जातीपातीच्या राजकारणावर प्रहार केला. विशेष करून फडणवीसांवर निवडणुकीच्या वेळेस केले गेलेल्या जातीनिहाय टीकेवर त्यांनी नाराजी व्यक्त केली. फडणवीसांना निवडणुकीच्या वेळेस आणि त्याआधी ते ब्राह्मण समाजाचे आहेत म्हणून त्यांना याआधी कशा प्रकारे नावं ठेवली गेली आणि त्यांच्या विरोधात कसं जातीपातीचं राजकारण केलं गेलं याबद्दलचं वक्तव्य मेघना यांनी समोर येत केलंय. meghna bordikar यांनी या दौऱ्यात नेमकं काय म्हटलंय ते पाहूयात. निवडणुकीच्या वेळेस आणि त्या अगोदर devendra fadnavis यांना ब्राह्मण समाजाचे म्हणून मराठवाड्यात नावं ठेवली गेली. त्याचबरोबर सतत जातीपातीचं राजकारण चालू ठेवलं. अनुसूचित जातीच्या लोकांना संविधान बदलणार, मुस्लिमांना देशाबाहेर काढणार, नागरिकत्व धोक्यात येणार अशी भीती दाखवत मराठवाड्यात अत्यंत जातीपातीचं घाणेरडं राजकारण खेळलं गेलं. काही मंडळींनी ब्राह्मण समाजाचे devendra fadnavis म्हणून यांना वेगवेगळ्या प्रकारे नावं ठेवली. तसंच माझ्या बाबतीत देखील असंच झालं असल्याचं मेघना यांनी सांगितलंय. मेघना यांच्या या वक्तव्यानं पुन्हा एकदा राज्यभरात जातीयवादी राजकारणानं तोंडवर काढलंय. या कार्यक्रमाला राष्ट्रवादीचे आमदार प्रकाश सोळंके हेही उपस्थित होते, जे अजित पवार गटाशी संबंधित आहेत आणि एकाच ठिकाणी दोन्ही पक्षांचे नेते असल्यामुळेही ही टीका अधिकच लक्षवेधी ठरली आहे. meghna bordikar यांनी जातीवादीच्या राजकारणावर टीका करत एक नवा पायंडा बांधला आहे. फडणवीसांवरील जुन्या आरोपांना पुन्हा चर्चेत आणून भाजपचा आगामी रणनीतीचा संकेत दिला आहे, अशा देखील चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाल्यात. याशिवाय या दौऱ्यादरम्यान मेघना यांनी काही महत्त्वाच्या घोषणा देखील केल्या आहेत. meghna bordikar आरोग्यमंत्री असल्याने त्यांनी अनेक घोषणा केल्यात. त्यानुसार राज्याच्या आरोग्य यंत्रणेमध्ये एक मोठा बदल होणार असून आरोग्यमंत्री meghna bordikar यांनी केलेल्या घोषणेमुळे ग्रामीण भागात आणि महिलांसाठी आरोग्य सेवा आणखी सक्षम होणार असल्याचं बोललं जातंय. meghna bordikar यांनी जाहीर केलंय की राज्यातील प्रत्येक गावाच्या 5 ते 10 किलोमीटर अंतरावर आरोग्य यंत्रणेचं मजबूत जाळं उभारलं जाणार आहे. यामुळे काय होईल तर आता छोट्या गावांनाही लवकर, सुलभ आणि दर्जेदार आरोग्य सेवा मिळू शकणार आहे. याशिवाय रुग्णांना लांबच्या शहरात जाण्याची गरज कमी होईल, त्यामुळे वेळ, पैसा आणि त्रासही वाचेल. शिवाय महिलांसाठी एक अत्यंत महत्त्वाची घोषणा केली. राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी महिलांसाठी स्वतंत्र रुग्णालय उभारली जाणार आहेत. प्रत्येक रुग्णालयात डायलिसिसची सुविधा सुरू केली जाणार आहे. किडनी पेशंटसाठी देखील ही मोठी दिलासादायक बातमी असेल. यामुळे ग्रामीण भागातही हे उपचार शक्य होतील. शिवाय प्रत्येक जिल्ह्यात एक कॅन्सर हॉस्पिटल उभारलं जाणार आहे. लवकर निदान, स्वस्त आणि दर्जेदार उपचारासाठी ही सुविधा अनेक रुग्णांच्या आयुष्यात मोठा बदल घडवू शकते. पण महत्त्वाचं म्हणजे आरोग्यमंत्री असणाऱ्या मेघना यांनी आरोग्यासंदर्भात केलेल्या एवढ्या महत्त्वाच्या घोषणांपेक्षा त्यांनी जातीयवादी राजकारणावर केलेल्या घणाघातामुळे त्या सध्या बऱ्याच चर्चेत आल्या. पण महत्त्वाचं म्हणजे आरोग्यमंत्री असणाऱ्या मेघना यांनी आरोग्यासंदर्भात केलेल्या एवढ्या महत्त्वाच्या घोषणांपेक्षा त्यांनी जातीयवादी राजकारणावर केलेल्या घणाघातामुळे त्या सध्या बऱ्याच चर्चेत आल्यात. यावरून तुम्हाला काय वाटतं? मेघना यांनी जुन्या गोष्टी आत्ता बोलून दाखवणं म्हणजे यामागं भाजपची येत्या निवडणुकींसाठीची नवीन राजकीय रणनीती असू शकते का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.